पंचवीस वर्षानंतर आम्ही भेटतोय, तर जो उत्साह आहे पंचवीस वर्षापूर्वीचा तोच आता पण आहे. आणि ह्या शाळेचे ऋण आम्ही कधीच विसरणार नाहीये. शाळेने जे आम्हाला दिलंय ना ते खूप जास्तीचं आहे. पण मी एकच रिक्वेस्ट करते की गावकरी असतील किंवा शाळेचे जे लोक असतील त्यांनी की जे शाळेचा जो विकास आहे तो खरंच मनावरती घेतला पाहिजे आणि मुलींना जे शिक्षण जे आम्हाला नाही मिळालं ते गावातल्या मुलींना कमीत कमी बारावीपर्यंतचं शिक्षण इथं मिळालं पाहिजे, अशी मी सदिच्छा देते सर्वांना.
अशा पद्ध शेवटचा प्रश्न, अशा पद्धतीने पुन्हा एकत्रित यायला आवडेल का?
नक्कीच हंड्रेड पर्सेंट आवडेल. अगदी पुढच्या वर्षी काही सहा महिन्यांनी जरी प्रोग्राम केला तरी आम्ही नक्कीच सगळेजण एकत्र येऊ. Thank you.
कधी ठरलं कार्यक्रमाचं नियोजन आणि काय भावना आहेत या प्रसंगी?
भावना एकदम चांगल्या आहेत. त्या कार्यक्रम करायचा असं बऱ्याच जणांच्या मनात होतं, पण त्याला रिस्पॉन्स नव्हता. पण अचानक ह्या चार एक आपल्या ह्याच्यापासून शिलंगणापासून अचानक मनावरती घेतलं आणि आठ दिवसात हा संत ज्ञानेश्वर प्रशाला येथे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. कुठलाही व्यत्यय न येता सर्व शिक्षक टायमिंगला हजर झाले. आमच्या अगोदर काय काय शिक्षक आले, आम्हाला गावात नसून येणं झालं नाही, पण एवढा व्यवस्थित आणि शाळेची साथ एवढी लागली ह्या कार्यक्रमाला, आम्हाला असं वाटत नव्हतं तेवढी शाळेची साथ, शिक्षकांची साथ आणि हे जुने शिक्षकांचे जे म्हणजे त्यांचं ते काय म्हणायचं विचार, त्यांचं मार्गदर्शन एवढं व्यवस्थित लाभलंय आम्हाला. त्यामुळे एकदम आम्ही समाधानी आहोत ह्या कार्यक्रमाबद्दल. आम्ही शाळेचे आणि शिक्षकांचे ऋणी आहोत.
वेळ लागला, दहा सेकंद दिले होते, दहा सेकंद होऊन गेले.
सरांचे
शिकवण्यास सुरुवात. तर आता मी तुमचा एक थोडक्यात मी एक असा विषय घेणार आहे की माझा विषय मराठीचा आहे आणि मराठी विषय म्हणल्यानंतर तुम्ही आता त्या त्याला अनुसरून तुम्हाला शब्दाच्या जाती तर माहीत आहे. तुम्ही आता मुलांना शिकवत असाल, पण त्यांनी काय तुम्हाला प्रश्न विचारला का नाही मला माहिती नाही, पण शब्दाच्या जाती किती आहेत? वा रे वा, शाबास. कोणी सांगितलं? समाधान सांगितलं. तर शब्दाच्या जाती आठ आहेत. आता ह्या आठ जर जाती कोणत्या आहेत म्हणून सांगितलं तर तुम्ही निश्चित सांगणार. तर तुम्हाला त्यावेळेला आम्ही शिकवले न शिकवलं मला माहित नाही, मी मधून मधूनच आलो होतो आणि त्यावेळेपासून माझं जेवढं मी शिकवलं त्यातनं जे यशस्वीता झाली ती पुढं बरेच जण हे झालेले आहे. पण माझ्या ह्याच्यातनं मी व्याकरण तुम्हाला थोडंफार शिकवलं, बाकीचं सहा महिने सहा महिन्याने मी आलेलो होतो. तर शब्दाच्या जाती किती आहेत? आठ आहेत. तर त्या कोणत्या आहेत ती माहीत पाहिजे आपल्याला.
कोण सांगू इच्छितो शब्दाच्या जाती आठ? तर शब्दाच्या जाती आठ आहेत. पहिल्या विकारी चार आहे आणि अविकारी चार आहे. आता तुम्हाला विकारी काय आहे आणि अविकारी काय आहे, ओकारी काय आहे का असा आपण म्हणतो. पण हा या तर शब्दात जाती आठ आहे, त्यापैकी विकारी जाती चार आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे चार विकारी. त्याच्या त्याच्यानंतर क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवळ ह्या आठ शब्दाच्या जाती आहेत. त्याच्यामध्ये आपण जर विचारलं तर नाम कशाला म्हणायचं, नामाचे प्रकार किती आहेत, त्याचे किती आहेत, आणि मग असं सगळं जर आपण सगळं बघितलं ना तर आपणाला असं वाटतं की व्याकरण आहे का काय आहे, व्याकरण काय येत नव्हतं आपणाला. तर ह्या शब्दाच्या आठ जातीच आपल्याला माहिती.